तुम्ही सगळे जण आहात आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा जो काही निकाल झालेला आहे तो नक्कीच अभिमानास्पद आहे आणि माझं स्पष्ट मत आहे आपल्यात आणि भाजपामध्ये जो फरक आहे त्यांना असं वाटत असेल कदाचित की शिवसेना त्यांनी कागदावरती संपवले पण जमिनीवरची शिवसेना ते काही संपवले जनता पक्ष हा फक्त कागदावरती राहिलेला आहे जमिनीवरती राहिलेले नाही सर्व जाम नाम भेद लालूच आमिष यंत्रणेचा दुरुपयोग हे सगळे प्रकार त्यांनी केले गद्दार विकले गेले पण निष्ठा विकत नाही घेऊ शकले मी मानाचा मुजरा करतो जबाबदारी आता आपली वाढलेली आहे मी तुम्हाला सगळ्यांची पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो कारण आतमध्ये जरा नगरसेवकांशी बोलत होतो त्यांना सुद्धा हेच सांगितलं की आता आपली खरी जबाबदारी वाढलेली आहे आपला महापूर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच गोष्टी आपण गाजू शकलो नाही तरी गद्दारी करून विजय मिळवलेला आहे तो विजय आणि त्या पापाला मुंबईकर मराठी माणूस तरी क्षमा नाही करणार मला आज तुमचा अभिमान आहे की तुम्ही सगळे जण निष्ठेने घडलात अगदी अक्षरशः आम्ही सगळे जण जेव्हा फिरत होतो तेव्हा जेवणाची पाण्याची फिरण्याची कसली जी जशा त्यांनी चोरी सुविधा केल्या होत्या तशा सुविधा आपण नाही देऊ शकतो कारण तन मन धन आपल्याकडे तन आणि मन आहे आणि त्यांच्याकडे फक्त धन आहे आणि आपल्याकडे जी काही शक्ती आहे त्या शक्तीच्या जोरावर आपण त्यांना घाम पडलेला आहे आणि ही शक्ती आता जी काही एकवटलेली आहे ती शक्ती अशीच एकजुटीने एकत्र ठेवा जेणेकरून तुमच्या पिढ्याला सुद्धा तुमचा अभिमान वाटेल माझे आई बाबा असतील दादा असेल ताई असेल हे गद्दास जरी विकले गेले तरी हे माझ्या भवितव्यासाठी पैसे मिळत असताना सुद्धा विकले गेले नाही हा अभिमानास्पद संजय तुमचा केला जाईल हे यश पूर्णपणे मी तुमच्या चरणी नतमस्त होऊन त्या विजयाचं श्रेय तुम्हाला देत आहे असेच सोबत राहा लढाई संपलेली नाही लढाई सुरू झालेली आहे आणि तुमची जी काही जिद्द आहे तेवढी जिद्द महत्वाची असते जिद्द कोणी विकतची जिद्द कोणी आणू देऊ शकते आणि जिद्द कोणी विकत घेऊ शकत नाही या निधीच्या जोरावर आपण परत जिंकू मला तर त्याची काही चिंता वाटत नाही सगळ्यांना मी परत धन्यवाद देतो असेच एकत्र राहा मजबूतीने राहा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र